ज्यांच्या फोटोला लोकांनी चपला मारल्या त्यांना कोण निवडून देणार, खैरेंची नार्वेकरांवर टीका. आगामी लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबई मतदारसंघातून भाजप विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना रिंगणात उतरवणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान यावरूनच ठाकरे गटाचे नेते CHANDRAKANT KHAIRE यांनी राहुल नार्वेकर यांच्यावर टीका केलेली आहे. उलटा निर्णय देणारे आणि ज्यांच्या फोटोला लोकांनी चपला मारल्या त्यांना कोण निवडून देणार, असा खोचक टोला खैरे यांनी लगावला आहे. दरम्यान यावर बोलताना खैरे म्हणाले की मुंबई दक्षिण मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. अनेक वर्षापासून शिवसेना तिथे निवडून येत आहे. पण ते जर म्हणत असतील तर तिथून लोकसभा लढायची, तर ज्या अध्यक्षांनी उलटा निर्णय दिला त्यांच्या बाबतीत लोकांचं मत खराब झालेलं आहे. पुतळे जाळले, चपला मारल्या, फोटो जाळले, यानंतर त्यांना निवडून कोण देईल? आमचे अरविंद सावंत जबरदस्त काम करत आहेत. हाडाचा कार्यकर्ता आहे, एकनिष्ठ आहे. त्यांची जबरदस्त तयारी त्या भागात आहे आणि तेच निवडून येतील. राहुल नार्वेकर लढले तरी पडतील. राहुल नार्वेकर यांचे स्वतःचे मत चुकीच्या निर्णयामुळे खराब झाले असल्याचं खैरे म्हणाले आहेत. काम करणारे कोण असतात? काम करणारे कार्यकर्ते शिवसैनिकच असतात, म्हणून हा शिवसेनेचा बाला बालेकिल्ला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा हा बालेकिल्ला आहे, त्यामुळे येथून ठाकरे गटाचा उमेदवार निवडून येणार असल्याचं खैरे म्हणाले आहे.
दक्षिण मुंबईचा हा गड शिवसेनेचा आहे आणि अनेक वर्षापासून ती जागा अनेक वर्ष त्या ठिकाणी शिवसेना ताब्यात ही जागा दक्षिण मुंबईची. पण समजा या ठिकाणी म्हणजे आता ते म्हणायला लागले ना, तर मला एक समजत नाही, ज्या स्पीकरनी उलटा निर्णय दिला त्याच्या बाबतीत लोकांचं मत किती खराब झालेलं आहे. त्याचे पुतळे जाळले, त्यांना चपलांनी मारलं म्हणजे याच्यात त्या फोटोवर, मग इतकं केल्यानंतर कोण त्यांना निवडून देणार? आज आमचे अरविंद सावंत हे जबरदस्तपणे काम करणारा हाडाचा कार्यकर्ता आहे आणि एकनिष्ठ आहे, ते कुठेही फुटलेले नाही आहे. म्हणून त्यांचं जे काही म्हणजे जबरदस्त तयारी त्या भागात आहे, त्या भागातली तयारी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ते निवडून येतील आणि हा राहुल नार्वेकर पडून जाईल. नाही, त्याच्या बाजूने निर्णय दिला म्हणजे काही ते त्यांनी त्यांना वरतून सांगण्यात आलेलंच होतं ना, असा निर्णय द्या, त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला. म्हणजे त्या निर्णयामुळे त्याच्या त्यांच्या स्वतःचे मतं डाऊन झाले, लोक त्यांना आता जास्त किंमत पण देत नाही.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.